रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त टेस्टी, पौष्टिक आणि झटपट घरच्या साहित्यात होणारी रेसिपी. इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. आता ते बघा तुम्हाला किती करायचं आहे त्या अंदाजे तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या घ्यायचं आहे. इथे एक वाटी गव्हाचं असेल तर अर्धी वाटी ज्वारीचं, इथे मी दोन वाटी गव्हाचं घेतले म्हणून एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी जरासा ओवा हातावर घेतला, तो असा प्रेस केला, असा चोळून घेतला आणि नंतर त्या पीठा पिठामध्ये टाकलेला आहे. आता एक पॅन घेतला, तो गरम जरासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये जरासं तेल ओतलेलं आहे आणि नंतर जिरे आणि मोहरी हे दोन्हीही टाकून व्यवस्थित अशी त्याची फोडणी तयार केलेली आहे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडलं पाहिजे तर त्याची मस्त अशी टेस्ट लागते. नंतर मी गॅस बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर मी हळद टाकलेली आहे, हळद आणि लाल मिरची पावडर. इथे बघा तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात लाल मिरची पावडर टाकायची आहे. इथे रेसिपी बघून पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की लाल मिरची किती टाकायची. इथे लाल मिरची टाकली आणि ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद असल्यामुळे ती मिरची पावडर करपली जाणार नाही. आता त्या पिठामध्ये आपण ओवा टाकून ठेवलेला होता, नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जी आपण फोडणी तयार केलेली होती लाल मिरची पावडर जिरे मोहरीची ती देखील टाकून घ्यायची आहे. आता इथे ओवा जो टाकलेला आहे मी थोडंसं बघा त्याचं जरासं जास्त प्रमाण ठेवायचं आहे, जेणेकरून ना ओवा टाकला ना त्या पिठाची मस्त अशी टेस्ट येते. आता त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि फोडणी टाकून टाकलेली होती आपण, त्यामध्ये तेल होतं त्यामुळे ना ते पीठ असं व्यवस्थित असं आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला ना आपलं तेल लागलं जाईल. त्यामुळे काय होतं तर मस्त अशी त्याची क्रंचीनेस यायला मदत होते. इथे मी जरासं बघा चिमूटभर सोडा देखील टाकलेला आहे. आता जरासं जरासं पाणी घेऊन ना ते मस्त असं मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी एकदम टाकायचं नाही, कारण आपण ज्या पद्धतीने चपातीचं पीठ मळतो किंवा भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने ते हळूहळू पाणी घेऊन मस्त असं मळून घ्यायचं आहे. अगदी पातळ किंवा घट्ट असं मळायचं नाही आहे. इथे बघा मस्त असं बघा जरासं जरासं पाणी टाकून मी इथे मी पीठ मळून घेते.
ही रेसिपी बघा अगदी झटपट आहे आणि जराशी वेगळी देखील आहे. बघा तेच तेच वडापाव असेल किंवा तेच ते डाळवाटे असेल, तेच तेच खाण्यापेक्षा ना हे जरासं काही वेगळं केलं ना तर आपल्याला देखील असं करणारीला देखील मस्त असं वाटतं काहीतरी वेगळं आहे बाबा, आणि खाणाऱ्याला देखील मस्त असं लागत असतंय. आता पीठ मळल्यानंतर बघा इथे मी तुम्हाला करून दाखवते, ज्याची व्यवस्थित अशी एक आपण ज्या पद्धतीने चपाती लाटण्यासाठी एक त्याचा गोळा करतो आणि त्याची चपाती लाटतो, जशा पद्धतीने त्याचं जे बॅटर व्हायला पाहिजे तशा पद्धतीचं हे तयार झालेलं आहे. आता इथे ना मी पीठ मळेपर्यंत कुकरमध्ये एक चार बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. ते मस्त असे बारीक करून घ्यायचे आहेत. चाकूच्या साहाय्याने मी इथे कट करून घेतलेले आहेत. शक्य होईल तेवढे ते अतिशय बारीक करून घ्यायचे. अगदी तुम्ही स्मॅशरनं जरी बारीक करून घेतले ना, स्मॅश करून घेतले तरीही चालतील. आता इथे सर्व बटाटे आपले मस्त असे कट करून झालेले आहेत. मी कांदा देखील मस्त असा बारीक कट करून घेतला आणि थोडासा लसूण आणि अद्रक टाकून हिरवी मिरची देखील बारीक करून घेतलेली आहे. आता एक कढई घेतली आणि त्यामध्ये अगदी जरासं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण फार कमी करायचं आहे आपण इथे. जरासं तेल टाकलं आणि नंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी त्याची फोडणी प्रथम टाकलेली आहे. ते व्यवस्थित असं तडतडल्यानंतर त्यामध्ये मी जरासा कांदा टाकला आणि तो व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. कांदा अगदी जास्त देखील भाजायचा नाही किंवा अगदीच कच्चा देखील होऊ द्यायचा नाही. कांद्याचा कलर देखील चेंज होईल इथपर्यंत आपण कांदा भाजायचा नाही. अगदी सॉफ्ट झाला की त्यामध्ये जी मिरची बारीक करून घेतलेली होती ती टाकली आणि आता मंद आचेवर मस्त असं आपण हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण बघा कच्ची मिरची बारीक केलेली आहे, जेणेकरून मिरची देखील मस्त अशी भाजली जाईल आणि कांदा देखील मस्त असा त्यामध्ये भाजला जाईल. जेवढं तुम्ही मस्त असा मंद आचेवर भाजाल ना तेवढी त्याची चव छान अशी लागते. इथे बघा बऱ्यापैकी आपला कांदा हिरवी मिरची मस्त असं भाजलेलं आहे. आता ब भाजल्यानंतर त्यामध्ये जराशी हळद टाकून घ्यायची आणि ते आता अजून एकदा ते हलवून घ्यायचं. नंतर जे आपण बटाटे कट करून घेतलेले होते ते देखील टाकून घ्यायचे आणि ते सर्व व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा आपण वडापाव करताना जशा पद्धतीने बटाट्याची भाजी करतो, म्हणजे वडापाव करताना आपण कांदा टाकत नाही, फक्त बटाट्याची भाजी करतो. अगदी बघा शिजवलेले बटाट्याचे आपले पिवळा बटाटा जो म्हणतात ना त्या पद्धतीनेच भाजी केलेली आहे. यामध्ये वेगळं असं काहीही केलेलं नाही. आता भाजीच्या क्वांटिटीनुसार आपण मिठाची क्वांटिटी ठरवायची आहे, कारण आपण पिठामध्ये देखील मीठ टाकलेलं आहे. मग चवी बटाट्याच्या चवीला जेवढं मीठ हवं आहे त्या प्रमाणात मीठ टाकून घेतलं आणि वरून जराशी कोथिंबीर भरभरून घ्यायची.
आता ते मस्त असं आपण हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे बघा त्याला मस्त असं म्हणजे दिसायला देखील सुंदर दिसतंय आणि चव देखील बघा मस्त अशी लागते. नेहमी कोथिंबीर बघा आपण फोडणीमध्ये भाजायची नाही, नेहमीच भाजीच्या वरून कोथिंबीर घालायची, त्याची मस्त असा सुगंध देखील राहतो आणि जशी हिरवीगार कोथिंबीर आहे ना ती देखील आहे अशी राहते. आता मस्त असा आपला बटाटा तयार झालेला आहे. मी बारीक असा कट करून घेतल्यामुळे इथे काही स्मॅशरची गरज वाटली नाही. तुमचे जर फोडी अगदी मोठ्या राहिलेल्या असतील तर तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने ते मस्त असं स्मॅश करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला त्या फोडीच आवडत असतील तर त्या तशा देखील ठेवू शकता. आता काय केलं, आपलं पीठ तयार आहे, बटाटा तयार आहे, तर मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जे पीठ मळलेलं होतं त्याला जरासं तेल लावून घ्यायचं. काय होतं तर तेल लावल्यामुळे ना ते हाताला चिटकलं जात नाही आणि त्याच्या मस्त असे आपल्याला उंडे करता येतात. हां, तर इथे बघा एक मोदक पात्र आहे, त्याला देखील मी व्यवस्थित असं तेल लावून घेते, जेणेकरून जे आपण रेसिपी करत आहोत ते त्याला चिटकलं जाणार नाही, ते पटकन असं अलगद निघाल्या जाईल. इथे बघा मी मोदक पात्र वापरलेलं आहे, त्याच्या ठिकाणी तुम्ही इडली पात्र देखील वापरू शकता. आता काय केलं, कणकेचा एक गोळा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा. तुमच्या हाताला जर ते चिटकलं जात असेल तर तुम्ही थोडंसं तेल हात तेल हाताला लावून घ्यायचं, जेणेकरून ते हाताला चिटकलं जाणार नाही जाणार नाही. आणि अशा पद्धतीने त्याचा गोल असा गोळा करायचा. आणि जशा आपण पद्धतीने जशा पद्धतीने आपण पुरणपोळीचा उंडा करतो ना तशाच पद्धतीने अगोदर कणकेचा गोळा व्यवस्थित असा पसरवून हाताने घ्यायचा. अगदी तुम्ही पोळपाटावर जरी जरासं लाटून घेतलं ना तरीही चालेल. आणि त्यामध्ये जे आपण बटाटा तयार केलेला होता, बटाट्याची भाजी, ती त्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्याचं जे तोंड आहे ते व्यवस्थित असं आपण पुरणपोळी करताना जशा पद्धतीने बंद करतो त्या पद्धतीने ते पॅक करून घ्यायचं आहे. इथे बघा कुठेही फुटलं जाणार नाही याची जराशी काळजी कर घ्यायची आहे. आपल्याला काही अगदी लाटायचं नाही आहे, असा आपला जो गोल गोळा आहे तसाच आपण वाफवून घेणार आहे. इथे बघा त्या मोदक पात्राला तेल लावल्यामुळे तो चिटकला जाणार नाही. अशा पद्धतीने ना मी एक चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता थोडासा अगदी दाट असे ते ठेवायचे नाहीत, नाहीतर ना ते जसजसे ते शिजत जातील ना तसतसे त्याची बघा साईज वाढत जाते आणि ते एकमेकांना चिटकतील, चिटकल्यामुळे ते फुटले देखील जातील. आता हे नाही म्हटलं तरी आपलं गव्हाचं पीठ आहे, त्यामुळे थोडंफार ते वाफवल्यानंतर गरम झाल्यानंतर चिटकू शकतं, म्हणून मी अजून एकदा काय केलं, जरासं त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि ते आता असं थोडंसं अंतर ठेवून ना ते चारही गोळे मी त्यामध्ये ठेवलेले आहेत. इकडे आपलं पाणी जे उकळण्यासाठी ठेवलं होतं ते देखील मस्त असं उकळलेलं आहे. त्यावरती आता आपण मोदक पात्र ठेवून घ्यायचं आणि ते आता झाकून ठेवायचं आहे. एक पंधरा मिनिटं तरी मिनिटं तरी त्याला वेळ द्यायचा आहे, कारण नाही म्हटलं तर आपलं गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ आहे त्याला उकडायला थोडासा वेळ जास्त द्यायला पाहिजे. आता अशाच पद्धतीचे तेच पीठ आहे, तेच सा बटाट्याची भाजी आहे, पण ह्याचंच बघा मी वेगळ्या पद्धतीने एक तुम्हाला करून दाखवते. आता मी काय केलं, इथे छोटे छोटे पिठाचे गोळे घेतले आणि त्यामध्ये जेवढे बसतील ना तेवढ्याच बटाट्याची भाजी घातलेली आहे. हे आपण ना आपलं जे आप्पे पात्र असतं ना त्यामध्ये करून देखील बघणार आहोत. एक रेसिपी मी दोन प्रकारे तुम्हाला करून दाखवते. तुम्हाला जी सोपी वाटेल, तुम्हाला जी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. दोन्हीही पद्धतीने आपली रेसिपी टेस्टी आणि मस्त क्रंची क्रंची होते. इथे बघा अशा पद्धतीने आपल्या आप्पेपत्राला बघा, कोणाच्या आप्पेपत्राला सात सर्कल असतात, कोणाच्याला बारा असतात, कोणाच्याला अकरा असतात. माझ्याला बघा बारा आहे, परंतु इथे मी ना साधारण नऊ गोळे केलेले आहेत. आणि आप्पेपत्राला आपण आप्पे करताना जसं तेल लावतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण हे तयार केलेले गोळे ठेवून घ्यायचे आहेत. इथे बघा सर्व मी इथे लावून घेते. तुम्ही वाफवून घेतलं तरीही तीच टेस्ट लागते आणि तुम्ही आप्पेपात्रामध्ये अशा पद्धतीने जरी भाजून घेतलं ना, म्हणजे आप्पेपात्रामध्ये डिरेक्टली भाजलं जातं तरीही तीच टेस्ट लागते. माझ्या मते आप्पेपात्रामध्ये केलेलं ना ते फास्ट होते, त्याला जास्त त्रास होत नाही, जास्त त्याला प्रोसेस करावी लागत नाही. आता इथे जे आपण वाफवण्यासाठी ठेवलेलं होतं त्यात आपण चेक करू. एक फ्रॉक घेतलेला आहे मी आणि ते पाहिलं तर बघा क्लीन असा स्वच्छ असा निघालेला आहे, तिथे कुठेही चिटकलं जात नाही. त्यामुळे आपले हे जे आहे ते मस्त असं शिजलेलं आहे. बघा आपण व्यवस्थित असं मोदक पात्राला आणि आपले जे गोळे होते त्याला देखील जे आपण टाकलेलं तेल लावलेलं होतं ना त्यामुळे ते कुठेही चिटकलेलं नाही, अलगद असं अज्जात निघालेलं आहे. तुम्ही याला बघा अगदी कणकेचा वडापाव म्हटला तरीही चालेल. बघा ऑइल फ्री आहे, टेस्टी देखील आहे आणि पौष्टिक देखील आहे. आता आप्पेपात्रामध्ये जे आपण ठेवलेलं होतं ना ते देखील बघा मस्त असं थोडासा त्याला लालसरपणा आलेला आहे, क्रंची क्रंची झालेले आहेत. सर्व व्यवस्थित असं निघत आहे, ते कुठेही चिटकलं जात नाही, दिसायलाही सुरेख आहे आणि सर्वच्या सर्व ना अगदी अलगद निघालेलं आहे. आता सर्व मी दु पलटून घेतले आणि अजून एकदा ते झाकून एक पाच मिनिटासाठी मी एक भाजून घेतलेले आहेत. बघा दुसऱ्या साईडने देखील कुठेही चिटकलेले नाहीत, मस्त असे क्रंची क्रंची. तुम्हाला कुठे कुठे बघा थोडेसे असे फुटलेले देखील दिसत आहेत. फुटलेले म्हणजे त्याला असे क्रॅश पडलेले आहेत. म्हणजे आपले तुम्ही याला काय म्हणाल, तुम्ही याला भाजलेले वडे म्हटलं तरीही चालेल किंवा मसाला बट्टी असं म्हटलं तरीही चालेल. आता आपण जे वाफवून घेतलेले होती ना ते बघा, त्याला जास्त प्रोसेस आहे मी म्हटलं ना, तशा पद्धतीने एक पॅन घेतला आणि वाफवलेले गोळे मी त्या पॅनमध्ये टाकलेले आहेत. आणि आता जो आपला स्मॅशर असतो ना त्याने मी असं प्रेस करून घेते. अगदी फुटले पाहिजेत इथपर्यंत तुम्ही ते प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते मस्त असे क्रंची क्रंची होतील आणि ते जस जसे क्रंची होतील ना तशी चव देखील मस्त अशी लागते आणि खायला देखील असे कडक मस्त लागतात. इथे बघा सुरेख असा दिसतंय. अगदी बघा आपलं ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ तर सगळ्यांच्या घरात राहतं. अगदी घरातच साहित्य जे आहे त्यामध्येच आपण मस्त अशी रेसिपी तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर दोन्हीही बाजूनी मस्त असं खरपूस असं आपण भाजून घ्यायचं आहे. बघा आपल्या आप्पे पात्रामध्ये जे होतं ते देखील मस्त असं क्रंची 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 असं तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी ते काढून घेते आणि ते कसं खायचे. आता डाळबट्टी म्हटलं तर बघा त्याला डाळ बनवावी लागते, तर मी ते डाळ वगैरे काहीच बनवलेली नाही. इथे मी काय करणार आहे तर हे व्यवस्थित असं प्रेस म्हणजे फोडून घेते. बघा अगदी तुम्ही हाताने चमच्याने फोडलं तरीही चालेल. स्मॅशर होता माझ्याकडे, पटकन हाताला आला म्हणून मी तो पटकन उचलला आणि त्याने ते असे प्रेस करून ते जरासे फुटले देखील आहे. त्याच्यातली जी बटाट्याची भाजी आहे ती बाहेर आलेली आहे. मी इथे तुम्हाला बघा जे आपलं आप्पे पात्र होतं त्यामध्ये केलेले देखील दाखवलेले आहेत आणि अगदी बाऊल बॉईल करून म्हणजे अगोदर वाफवून नंतर ते एका पॅनमध्ये मस्त असे खरपूस भाजून एवढी प्रोसेस करून देखील दाखवलेले आहे. तुम्हाला कुठली पद्धत आवडली आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता वरून आपली चिंच असते ना, चिंच, खजूरची चटणी आणि आपली पुदिन्याची हिरवी चटणी वरती टाकलेली आहे आणि आता मस्त असं आपण हे खाऊन घ्यायचं आहे.
मस्त अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केले तर त्याला डाळीची गरज नाही, सांबरची गरज नाही, तुम्हाला कशाशी कशाचीही गरज वाटणार नाही अगदी. आणि याची टेस्ट जर पाहाल ना तर तुम्हाला अगदी तुम्ही शेवपुरी खाताना त्या पद्धतीची सुद्धा देखील थोडीफार वाटेल. जी आपली आप्पेपात्रामध्ये केलेली होती ना त्याशी मस्त अशी कडक कडक झालेली आहे. तुम्हाला कुठल्या पद्धतीची आवडली ती मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.